ऑक्टोबर महिना मिथुन राशीसाठी काही भाग्यकारक घटना घेऊन येतोय, पण त्याचबरोबर काही गोष्टींची काळजी सुद्धा घ्यावी लागणार आहे. खास करून कौटुंबिक समस्यांकडे लक्ष देणं महत्त्वाचं ठरणार आहे. कोणत्या महत्त्वाच्या घटना ऑक्टोबर महिन्यामध्ये मिथुन राशीच्या आयुष्यात घडणार आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% जणांनी अजून चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय आणि म्हणून ही छोटीशी प्रेमळ विनंती ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया मिथुन राशीकडे. मनोरंजक संवाद करण्याचं कौशल्य असणारी mithun ras. या मिथुन राशीच्या व्यक्तींकडे उत्तम ग्रहणशीलता, स्मरणशक्ती, तर्कशक्ती, आकलनशक्ती आणि हजरजबाबीपणा, तरतरीतपणा या सगळ्या गोष्टी भरपूर असतात आणि म्हणूनच मिथुन राशीच्या व्यक्तिमत्वाकडे लोक सहज आकर्षित होतात. अशा या मिथुन राशीसाठी ऑक्टोबर महिना चढ उतारांनी भरलेला असण्याची शक्यता आहे. आता तुम्ही म्हणाल की सुरुवातीलाच म्हटलात काही भाग्यकारक घटना घडू शकतात आणि आता म्हणताय की चढ उतारांनी भरलेला असण्याची शक्यता आहे, नक्की तुम्हाला म्हणायचंय काय? तर मंडळी लक्ष देऊन ऐका. ऑक्टोबर महिन्यामध्ये जे काही ग्रहांचं गोचर होत आहे त्यानुसारच या महिन्यामध्ये कुठल्या घटना घडू शकतात याचा अंदाज बांधला जातो. आणि यामध्येच मंगळाच्या संक्रमणामुळे तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावं लागू शकतं. प्रत्येक कामात कोणत्या ना कोणत्या तरी समस्या सुद्धा जाणवू शकतात. पण त्याचबरोबर करिअर आणि बिझनेसच्या क्षेत्रामध्ये, व्यवसायामध्ये सुद्धा लाभ होऊ शकतो. परदेशात नोकरी करण्याचं स्वप्नही पूर्ण होऊ शकतं. महिन्याची सुरुवात अडचणीची असली तरी महिन्याचा शेवट मात्र उत्पन्न वाढ यामध्ये होऊ शकतो. काळजी कुठे घ्यायची आहे तर काळजी कौटुंबिक प्रश्नांबाबत घ्यायची आहे, कारण कौटुंबिक जीवनात गोंधळाची स्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे कौटुंबिक समस्यांकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. खास करून तुमच्या मुलांसंदर्भात काही समस्या असतील तर त्याकडे वेळीच लक्ष द्या, त्यावर उत्तम असा उपाय शोधण्याचा प्रयत्न करा. वेळच्या वेळी मुलांच्या मनात काय चाललंय ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. ऑक्टोबर महिना मिथुन राशीच्या लोकांसाठी प्रेमजीवनात मात्र उत्साह आणि नवीन शक्यता आणू शकतो. या काळात तुम्ही तुमच्या नात्यात उत्साह आणि ताजेपणा अनुभवाल. नोकरीमध्ये तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ मिळताना दिसेल. पदोन्नती किंवा पगारवाढ अशी शक्यता सुद्धा आहे. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्यांना सुद्धा चांगली बातमी मिळू शकते. पण असं जरी असलं तरी अतिउत्साह तुमचा नुकसान करणारा ठरू शकतो. या महिन्यामध्ये तुम्हाला उत्साह जाणवेल, पण अतिउत्साहाच्या भरात घाईघाईने घेतलेले निर्णय मात्र तुम्हाला त्रासदायक ठरू शकतात, तुमचं नुकसान करणारे ठरू शकतात. खास करून आर्थिक नुकसान तुमचं होऊ शकतं. म्हणून उत्साहात कुठलेही निर्णय घेण्याआधी सारासार विचार करा, तज्ज्ञांचा सल्ला घ्या, अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्या आणि मगच निर्णय घ्या. कुठलाही मोठा खर्च करण्याआधी 10 वेळा विचार करा.
आणि तो खर्च करणं किती गरजेचं आहे यावरच तो खर्च करा, कारण उत्पन्न वाढतंय म्हटल्यानंतर सहजच आपला खर्चाकडेही ओघ वाढतो आणि मग बचत होत नाही. म्हणून ऑक्टोबर महिन्यामध्ये मिथुन राशीच्या लोकांनी खर्चावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. लांबच्या प्रवासाचा योग आहे, पण तो प्रवास तुम्हाला थकवणारा ठरेल. म्हणून प्रवासामध्ये शक्यतो बाहेरचं काहीही खाऊ नका. आरोग्याची काळजी घ्या, कारण आरोग्याशी संबंधित समस्यांना सुद्धा तुम्हाला तोंड द्यावं लागेल. आरोग्य चांगलं राहिलं तर तुम्ही 10 गोष्टी जास्त करू शकता, पण आरोग्यच चांगलं नसेल तर तुम्ही तुमच्या समोर येणाऱ्या आव्हानांचा सामना करू शकत नाही. म्हणून आरोग्याकडे लक्ष द्या, कारण या महिन्यामध्ये खास करून नोकरीमध्ये काही आव्हानं तुमची वाट बघतायत आणि त्या आव्हानांचा सामना तुम्हाला धैर्यानं करायचा आहे. म्हणजेच एकंदरीतच काय तर मिथुन राशीला ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन गोष्टींची काळजी घ्यायची. एकतर म्हणजे तुमच्या कौटुंबिक समस्या ज्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. काही कौटुंबिक समस्या तुमच्यासमोर येऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आरोग्याच्या समस्या. कुटुंब आणि आरोग्य या दोन बाबतीत तुम्हाला काळजी घेण्याची गरज आहे. नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा लाभ होण्याची शक्यता आहे आणि त्याचबरोबर जे प्रेमात आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा काळ नातं पुढे नेण्यासाठी उत्तम आहे. पण मिथुन राशीच्या लोकांना काही खास प्रकारच्या समस्या जाणवतात, जसं की पैसे टिकत नाहीत किंवा नातेसंबंधांमध्ये उगाचच गैरसमज होणं. या अशा प्रकारच्या समस्यांवर तुम्ही ज्योतिषशास्त्रीय उपाय करू शकता. आता ते उपाय कुठले आहेत ते बघूया. त्या उपायांपैकी पहिला उपाय म्हणजे मिथुन राशीच्या लोकांना जर आयुष्यामध्ये सुख, सौभाग्य आणि यश मिळवण्याची इच्छा असेल तर त्यांनी तामसिक भोजनाचं सेवन टाळावं. त्याचबरोबर सगळ्या प्रकारच्या व्यसनांपासून दूर राहावं. मिथुन राशीचा स्वामी ग्रह आहे बुध आणि म्हणून बुध ग्रहाशी सुद्धा काही संबंधित उपाय मिथुन राशीच्या लोकांना सांगितले जातात. जसं की जीवनात अपेक्षित यश आणि प्रगती मिळवण्यासाठी मिथुन राशीच्या लोकांनी मुगडाळ भिजवून ती कबुतरांना खायला द्यावी. त्याचबरोबर बुधाला स्ट्रॉंग करण्यासाठी, बुधाला बळकटी देण्यासाठी गणपती बाप्पाची उपासना करणं सुद्धा मिथुन राशीच्या लोकांच्या जीवनातले सगळे अडथळे दूर करणारं ठरतं. मग या उपासनेमध्ये तुम्ही गणपती बाप्पाच्या मंत्राचा जप करा किंवा गणपती बाप्पाचं एखादं स्तोत्र नियमित म्हणा. कुठल्याही साधनेमध्ये नियमितता म्हणजे रोज ती गोष्ट एका ठराविक वेळेला करणं ही गोष्ट महत्त्वाची असते. आणि म्हणून कुठलीही उपासना करताना जसा तुम्हाला वेळ मिळेल तसं दिवसातनं 5 मिनिटं 10 मिनिटं जितके तुम्ही काढू शकाल तेवढा वेळ काढून गणरायाच्या उपासनेसाठी नक्की द्या. त्यामुळे तुमच्या आयुष्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होतील. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.